Rewa madam तर उठल्या, इशू मॅडम झोपलेल्या आहेत. तर चला आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात, दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेल. तर हा ब्लॉग शूट करेल, नक्की बघा. काही तुम्हाला रेवा दिसली का? काय करते ती? तिकडे कांदे ठेवले ना, ते कांदे फेकते बघा ती. रेवा काय करते तू हे? हां काय करते? पटकन निघ इकडे, पटकन निघ, पसारा करू नको, इकडे चल. बघा कशी बसली. नको ना ग, तुला आवडतं कांद्यांसोबत खेळायला? बाहेर नको फेकू, फक्त मध्येच फेक. बाय, मी चालली बाहेर. बाय रेवा. बाहेर काढते, मध्ये ठेवतो कांदा. ठेव पटकन, पकडला जात नाही ती पकडते. मस्त खेळायचं चालू आहे मॅडमांचं. बाहेर नको काढू ना ग रेवा ताई. त्रिशा केव्हा आली ग? आज आली. आता कुठे जात आहे मग? कुठे? बरं, इशू तू पण जाते? बाय. इकडे आमचा शोना बाबू रेडी झालेला आहे. आता आईसोबत जायसाठी रेडी. बाय बाय. ओके जा. कोण आलंय बघा. रेवा मॅडम खूप मस्त बाहेर खेळून आली, फिरून आली. किंवा पासून गेली होती तेव्हाची आलीच नव्हती. आणि आता इशू सोडून गेली तर तिला अजिबात बसता बसायचं नाही माझ्याजवळ. ओके बंद. तर मंडळी कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. ताई उठला आहे आणि ताईचं बॉल खेळायचं चालू आहे. हो ना? कुठे तुझा बॉल? तो बघ, तो बघ, तो बघ, तो बॉल बघ तिकडे, तो बघ तिकडे बघ, जा घे. इकडे पण आहे ग बाई छोटा बॉल आहे, त्याला घ्यायला येते. असं बॉल खेळते. गेला बघ तो तिकडे, जा. हाय कर ना, हाय. नाही बाय. ताई झोपली आणि इशू आहे तर तिकडे बसली बाहेर. इशू आता मस्त उन्हाळी सुट्ट्या एन्जॉय करते. तर काल कालपासून मस्त एन्जॉय करते ती. आता ती आणि स्वर आहेत दोघं जण. हळू ग इशू, हळू हळू हळू, पडेल पडेल.
इशू आणि स्वरा आहेत तिकडे, आता मस्त एन्जॉय करतात. थोड्या दिशा पण येईल तिकडे बस आणि मॅडम झोपल्या थोड्याशा. आता आवरून झाले, दहा वाजलेत आता, तर सगळं आवरून झालेलं आहे आता. आणि ते म्हटलं ब्लॉग घेते आता तरी, कारण दोन दिवसापासून मी ब्लॉग घेत घेत नाही, म्हणजे सकाळी घेते, दुपारी दिवसभर घ्यायची मला आठवणच राहत नाही, मग संध्याकाळी आठवण येते. आणि जेव्हा एडिट करायला जाते ना तेव्हा समजतं की मी आज ब्लॉग शूट केलेलाच नाही, इतका पण नाही, म्हणजे एक किंवा दोन मिनटाचाच असतो तो फक्त बस. म्हणून म्हटलं आज आता तरी घेते थोडासा ब्लॉग. तर चला आता बाकीचं आवरून झालेलं आहे, दिवसभर जे होईल तसं तुमच्यासोबत मी शेअर करेलच.
तर आत्ता बनवते मी रेवासाठी घावन आणि तिला पण खूप आवडतं. तर इकडं आहे तर हे जे पीठ होतं ते होतं इशूसाठी, चटणी वगैरे टाकलेलं, आणि ते दुसरं जे तव्यावर होतं ते होतं रेवासाठी, ते बिना चटणीचं असतं म्हणून तिचंच वेगळं होतं रेवाचं. तर दोघींना घावण बनवते मी आता इकडे दोघं बहिणींसाठी.
तर आधी रेवाला काढून झाले आणि रेवाला पण काढले आणि इशूला पण खायचे म्हणून इशूला पण घावण काढले. तर आता एक वाजला आहे, त्यांना आता दोघांना घावण काढून देते, म्हणजे रेवाची काढून झाली, आता इशूची काढते इकडे. इशू खाते पण आहे तिकडे, तिकडे सेकंड ने केली Rewa ची न्यू हेअरस्टाईल.
ही शुद्धीची अशी शेंगदाण्याची बरं का. अय मम्मा, अय मम्मा,
एकदम छान दिसते तू, सेम दीदी सारखी दिसते. न्यू हेअरस्टाईल. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बस स्माईल कर, स्माईल.
उद्या तिचे दोन पोण्या ट्राय करायच्या.
काय ग, काय
टू पोणे ट्राय करायच्या.
उद्या का दोन फोन येतील का? पण तिच्या एकच जेमतेम आली. इकडे बघ, इकडे बघ. ना जयसाठी फोन लावतो तो पण थोडा वेळ सांभाळायचं मॅडमांना, आणि तो थोडंसं चिडचिड करतो.
आणि इकडं बघायचं चालू आहे तारक मेहता.
या आता आले दीड, ते बाहेर पाहिजे तिला बाहेर खेळायला, तर तेवढं बाहेर कोण फिरणार म्हणून आता.
कसं घेता? असं घेता बरं का. अच्छा अच्छा, कसं तोंडात टाकता? अच्छा, कसं टाक मग, कसं खाता भाऊ? आई देखा बरं. हा अच्छा.
अच्छा बो, तुला आवडतं रेवा? तुला आवडतं? रेवाची पोळी बघितली का?
हे गंदी,
बस बस, जास्त होऊन जाईल.
हे गंदी देवा, त्याची खाण्याची तरी टीर आहे ती.
हां, तर गाईज आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली आहे.
आई दादू म्हण.
आज बनवायचे आहेत रस आणि पुड्या. तर आता लाईट पण गेलेली नाही म्हणून तिकडं किचनकडे ब्लॉग घेतला नाही, कारण खूप अंधार आहे. आणि मॅडमांचा आवाज तुम्हाला ऐकू आलाच असेल. काय सांगते, काय सांगते? पावसाचं पण खूप वातावरण आहे, तुला आता पटकन स्वयंपाक वगैरे करते.